गड क्रमांक या मैदानातील चोवीस सुटला आणि चोवीस मध्ये चौदा सुटला आणि चौदा मध्ये सुंदर अशी लढत चालली. चौदा पळतोय, चौदा मध्ये पाच गाड्या आणि पाच गाड्यांचा रणसंग्राम. एक बाद झाला, चौघ जण पळतायत, तिघ पुढे पळतायत, दोघांच्यात लढत चालली. अतिशय सुंदर. आणि पलीकडं सम्राट आणि वादळचं निर्विवाद वर्चस्व. सुमित.
या तासात आलेल्या बाहेरनं पाठीमागं पंधरा वळलाय.
गड क्रमांक.